येणाऱ्या काळामध्ये महापौर म्हणून माननीय श्री भास्करआबा पाटील दानवे हे शंभर टक्के होणार आहे.
भाजपला मतदान का करावं? ह्या वार्डात अक्षरशः चिखल होता. आज आबाच्या रूपाने हा वार्ड शहरातला एक नावाजलेला वार्ड आणि नावारूपाला, विकासाच्या बाबतीत नावारूपाला आलेला वार्ड आहे. म्हणून इथली जनता भरभरून भारतीय जनता पार्टीच्या पाचही उमेदवाराला मतदान करणार आहे.
प्रत्येक वार्ड आमच्या वार्डामध्ये एवढी डेंजर खाण होती की रोड रोड नव्हते, गारा होता, चिखल होता, पाणी वाहत होतं. आता हे सर्व आबानी सर्व विकास करू केला आमच्या कॉलनीचा. लाईट नव्हते, लाईटचे खांबे लावले बरेच ठिकाणी आणि विकास म्हणजे विकासच आहे.
उमेदवार रिंगणामध्ये उतरलेले, कसा प्रतिसाद तुम्हाला मतदारांचा दिसतोय?
या वार्डात अत्यंत चांगला असा प्रतिसाद मिळ मिळत आहे, कारण की या वार्डाचे जे जे उमेदवार आहे माननीय भास्कर पाटील दानवे आणि त्यांच्याबरोबरचे चारही उमेदवार, कारण की या वार्डात अगोदर सुद्धा आबा नगरसेवक होते आणि आता पण आबा नगरसेवक होणार आहे. कारण की आज आम्ही वार्डा वार्डात हिंडतो तर त्यावेळेस जनतेचा विश्वास पूर्णपणे जनता आबाच्या पाठीशी उभा आहे. आणि उभा राहण्याचं कारण एक आहे की आम्ही एक दोन मतदाराला विचारलं की भाजपला मतदान का करावं? ह्या वार्डात अक्षरशः चिखल होता. आज आबाच्या रूपाने हा वार्ड शहरातला एक नावाजलेला वार्ड आणि नावारूपाला, विकासाच्या बाबतीत नावारूपाला आलेला वार्ड आहे. म्हणून इथली जनता भरभरून भारतीय जनता पार्टीच्या पाचही उमेदवाराला मतदान करणार आहे.
ज्या वार्डामध्ये चिखल असायचा मात्र त्या वार्डामध्ये सिमेंटचे रस्ते झाल्याचा कार्यकर्ते देखील या ठिकाणी सांगतायत. आणखी काही कार्यकर्ते सोबत आहे आपल्याला, काय सांगसाल तुम्ही प्रचारामध्ये, अं, कसं प्रचाराची रूपरेषा असतील या ठिकाणी जो प्रचार चालू आहे?
हे आता ह्या वार्डामध्ये म्हणजे प्रत्येक वार्ड आमच्या वार्डामध्ये एवढी डेंजर खाण होती की रोड रोड नव्हते, गारा होता, चिखल होता, पाणी वाहत होतं. आता हे सर्व आबानी सर्व विकास करू केला आमच्या कॉलनीचा. लाईट नव्हते, लाईटचे खांबे लावले बरेच ठिकाणी आणि विकास म्हणजे विकासच आहे. आणि आता देवी सभा झाली, फडणवीस साहेबांनी सांगितलं की बा आम्ही विकास करणार आणि लोकांनी फडणवीस साहेबाकडे पाहूनच आता हे सर्व आम्ही पाचही पाचही आमचे उमेदवार आहे, पाचही निवडून आम्ही निवडून आणणार आहे, याबद्दल काही शंका नाही.
नक्कीच या वार्डामध्ये जे असलेले जे पाच उमेदवार आहे या पाच उमेदवारांना निवडून आणण्याची आणण्याची जबाबदारी या ठिकाणी कार्यकर्त्यांनी स्वीकारल्याचं आपल्याला दिसतंय. आणखी देखील काही कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, काय वाटतंय, काय सांगसाल, कसा प्रतिसाद आहे मतदारांचा?
आम्ही आता लगातार तीन दिवसापासून या वार्डामध्ये, नंबर एक वार्डामध्ये म, फिरतो, डोर टू डोर प्रचार करतो. एवढा प्रतिसाद मी आतापर्यंत कधीच पाहिलेला नाही, कारण की काही महिला, बुजुर्ग महिला म्हणतात ज्या अयोध्येमध्ये श्रीरामाचं मंदिर बांधलं म्हणून आम्हाला भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं, कारण की भारतीय जनता पार्टीने महिलासाठी ती ती जी योजना आणलेली लाडकी बहीण योजना, आम्हाला महिन्याला पंधराशे रुपये भेटतात. आणि ह्या वार्डामधला विकासाचा जर विचार केला तर इथले मतदारसंघाने आम्हाला मत मतदारांनी आम्हाला असं सांगितलं की कारण की ह्या वार्डामध्ये एवढी घाण अ, अगोदरच्या म, काळामध्ये एवढी घाण होती, इथं इथं पूर्ण सिमेंटी रस्ते झाले, म्हणजे न भूतो न भविष्य ते असे कामं झालेले आहे, पूर्ण प्युअर ब्लॉक झालेले आहे. सर्व मतदार इथले खुश आहे. आणि ह्या म, जालना महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या काळामध्ये महापौर म्हणून माननीय श्री भास्करआबा पाटील दानवे हे शंभर टक्के होणार आहे. कारण की पूर्ण जवळजवळ आम्हाला चाळीस पंचेचाळीस प्लस जागा ह्या आमच्या जालना मतदारसंघामध्ये येणार आहे आणि पुढचे आमचे महापौर माननीय श्री भास्करआबा पाटील दानवे हे होणार आहेत.
नाही, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी महापौर पदाचा उमेदवार देखील डिक्लेअर केल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतंय.